ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1975 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, स्वामी स्वरूपानंदांच्या आठवणी गोळा करून छापण्याचा काही मंडळींचा विचार सुरू होता. त्यावेळी त्या मंडळींपैकी एक लेखक दुकानात आले. स्वामींसमोर मला म्हणाले, सुषमाताई, तुम्ही अजून आठवणी दिल्या नाहीत. मी शांतपणे म्हटलं, मला स्वामींची आठवणच होत नाही, मग मी काय लिहिणार? त्याबरोबर ते खवळून एकदम म्हणाले, हेच ते, हाच परमार्थाचा अहंकार. त्यांच्या प्रतिक्रियेनं मी चकित झाले. मी काहीच बोलले नाही. हातानं असं दर्शवलं, कुणास ठाऊक, मला काही कळत नाही. जराशानं ते निघून गेले. ते गेल्यावर स्वामी हळूच म्हणाले, हा खरा परमार्थाचा अहंकार. हे जे आत्ता बोलले ते लेखक स्वामी माधवनाथांकडे देखील आठवणी मागत होते. पण स्वामी त्यांना म्हणाले, छापायला देण्याजोग्या आठवणी माझ्याकडे नाहीत. ज्या आहेत त्या वैयक्तिक माझ्यापुरत्याच आहेत. ते पुस्तक प्रसिद्ध झालंय. तुम्ही ते पुस्तक वाचलं का? त्या लेखकानं मला विचारलं. मी मान हलवली नाही. तुम्ही काही वाचत नाही वाटतं. एक दोघांनी त्यावर अभिप्राय दिलाय की अगदी सामान्य झालंय. त्यात माधवनाथ, अमलानंदांचा कुठे उल्लेखच दिसत नाही. त्यावर मी म्हटलं, जो तो आपल्या पातळीवरून लिहितो. ते लेखक निघून गेले. स्वामींनी हळूच सुचवलं, आपण नुसतं ऐकून घ्यायचं, काही बोलायचं नाही. फार मोलाची सूचना मिळाली. सुषमाताई पुढं सांगतात, रात्री स्वप्न पडलं. स्वामी स्वरूपानंदांचं आज एक वर्षानंतर पुन्हा दर्शन. खोलीत दर्शन झालं. नंतर त्यांना हळूहळू चालत जाताना मी पाहिलं.
पाठमोरे दिसले, खूप कृश. बरोबर एक दोन मंडळी होती, पण कुणीच त्यांना धरलं नव्हतं. म्हणून मी म्हणत होते, त्यांना धरा ना, नाहीतर पडतील. माझं बोलणं ऐकून स्वामीजींनी मागं वळून माझ्याकडे पाहिलं आणि स्मित केलं. ते जरा थांबले. मी विचारलं, पुन्हा केव्हा येऊ? स्वामी म्हणाले, रविवारी. स्वप्नात माझ्या दृष्टीनं तो बुधवार गुरुवार असावा. प्रत्यक्षात ती रविवारची पहाट होती. अजून 3-4 दिवसांनी, मी हळूच म्हटलं, मला जायला हवं लवकर. मग ते माझ्याजवळ आले. आम्ही तिथंच एका पारावर चौथऱ्यावर बसलो. जवळपास दुसरं कुणी नव्हतं. लांबून माणसं इकडे तिकडे फिरत होती, पण आमचा संवाद कुणाला ऐकू येण्यासारखा नव्हता. बराच वेळ आमचं बोलणं झालं असं मला जाणवलं, पण नेमके शब्द आठवत नव्हते. पण स्वामी म्हणाले, तुमच्या साधनेत अजून पुष्कळ अडचणी येणार आहेत. त्यावर मी प्रश्नार्थक मुद्रेनं त्यांच्याकडे पाहिलं. स्वामीजींनी हसून आपल्या जवळच्या व्यक्तीकडे पाहून म्हटलं, हे आहेत ना, हे सर्व करतील. जवळच्या व्यक्तीचा चेहरा मला स्पष्ट दिसला नाही, पण ते स्वामी माधवनाथच असणार, कारण स्वामी स्वरूपानंदांनी अनुग्रहाच्या वेळी मला पावसहून जे पत्र पाठवलं होतं त्यात म्हटलं होतं की यापुढचं मार्गदर्शन बाळासाहेबांकडून घ्यावं. क्षणभर थांबून पुन्हा स्वामीजी मला म्हणाले, तुमच्यापुरतं बोलायचं तर तुम्ही मोकळ्या होणार, मुक्त होणार हे नक्की. मी हळूच विचारलं, काही मंडळी माझ्याबरोबर माझ्या मागून येत आहेत, त्यांचं काय करायचं? तो सर्व पसारा, ते काम मी चालू ठेवायचं का? हो तर, ते काम तुम्हाला करायचंच आहे. स्वामीजींनी निश्चित स्वरात सांगितलं. माझ्या हातून होत असलेल्या अल्पस्वल्प कामावर स्वामीजींनी शिक्कामोर्तब करून ते काम चालू ठेवण्याची जणू आज्ञाच केली. हा संवाद झाला त्यात संसार, जगातील घडामोडी या कशाशीही संबंध नव्हता. स्वामीजींचा चेहरा थोडा अस्पष्ट होता, पण शब्द स्पष्ट होते. स्वामीजींचं दर्शन झालं, पुढील कार्याची दिशा समजली. मी तिथून बाहेर आले. माझ्या परिचयाची मंडळी मला पुन्हा पुन्हा विचारत होती, स्वामीजी काय म्हणाले? मी काहीच न बोलता आपल्याच आनंदात सर्वांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. मग एकटेच बाजूला बसून स्वामीजींचं बोलणं आठवत राहिले आणि स्वप्न भंग पावलं. जागृती आल्यानंतर लगेचच तो प्रसंग जसाच्या तसा टिपून ठेवला.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.